नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. सकाळ सकाळ जरा माझा आवाज बसलेला आहे. फ्रेश झाले, अंघोळ वगैरे झाली आणि आता भाकरी आणि सुकट खायला बसलेली आहे मी पाठीमागे. सकाळची भाकरी मी पाठीमागेच बसून करते, जरा बरं वाटतं. पण आता 10 वाजलेत मे बी, ऊन चांगलंच लागतंय. प्रीत आलाय नाईट करून, तो झोपलाय आणि आई पप्पा गेलेले आहेत गावातल्या घरी, त्यांच्याकडे पाणी आलेलं आहे तर पाणी भरण्यासाठी गेलेले आहेत. ते संध्याकाळी येतील, हां संध्याकाळी येणार आहेत. परंतु आम्ही आहोत, प्रीत झोपलाय, त्याची झोप होईल पूर्ण, नंतर दुपारी तो उठेल, मग दुपारचं जेवण आम्हीच दोघं असणार. आणि आज संध्याकाळी ना मला एका हळदीला जायचं आहे. आता हळदी सीझन चालू झालेला आहे, त्यामुळं संध्याकाळी हळदीला जायचं आहे. भाऊंच्या मित्राची हळद आहे, तेव्हा तिकडे जायचं आहे. पटकन भाकरी आणि सुकट खाते आणि मग आपल्या बाकीच्या कामांना लागते. घरातली काहीच कामं उरकलीत नाही आहेत, आरामातच उठले मी आज. आई पप्पांनी नाश्ता केला आणि मग ती लोकं गेली. प्रीतनी नाश्ता केला आणि मग तो झोपला. तर आहे बाकीची कामं करायची आहेत मला. आणि आज सकाळी ना मेन म्हणजे मला किचन साफ करायचं आहे. मला कधीपासून ते किचनच्या खालच्या ज्या रॅक आहेत त्या साफ करायच्या होत्या, पण वेळच मिळत नाही आणि मीच कंटाळा करते, आज नको उद्या करेन उद्या करेन असं चाललं आहे माझं. पण आत्ता निवांत वेळ आहे माझ्याकडे, त्या पटकन करून घेते. चला पहिले नाश्ता करून घेते, मग बाकीची कामं आहेत. कपडे लावलेत मशीनला, ते सुद्धा होतील. प्रीतचं आलंय पार्सल, काय आहे बघूया ओपन करून. चला बघूया प्रीतच्या पार्सलमध्ये काय आहे. त्याला काही आवडलं की तो लगेच ऑर्डर करतो. मला फक्त जेव्हा त्याला मेसेज येतो की आज डिलिव्हरीवाला येणार आहे, तेव्हा मला सांगतो की संकू माझं पार्सल येणार आहे ते घे. काय ऑर्डर केलंय काय माहिती. मला सकाळी आल्यालाच सांगितलं त्यांनी की पार्सलवाला येणार आहे. आणि आमच्याकडे पार्सलवाला कधी कधी गावामध्ये तो घराच्या इथे येत नाही, कधी कधी थोडंसं जावं लागतं चालायला, तसं आहे. म्हणून मगाशी मी बघितलं असेल की मी पार्सल आणायला बाहेर गेले होते. असं आहे, निघत पण नाही आहे पटकन. काय आहे पॅकिंग पण असली केलंय ना एकदम. ओ my God, काय याला आवडल्याचा पत्ता नाही. त्यांनी बिया आणल्यात, बिया, सूर्यफुलाच्या बिया आहेत, फ्लॅक्स सीड, त्याच्या चिया सीड्स आहेत आणि अच्छा, भोपळ्याच्या बिया, पंपकिन सीड. बापरे, काय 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 आणलंय, छानच आहे. ते 4 पॅकेट्स आणलेत त्यांनी, म्हणजे पॅकेट्स आलेले आहेत. नेचर लँड म्हणून असं ब्रँड आहे काहीतरी, त्याचे 4 पाऊच आहेत, त्याच्यामध्ये या सगळ्या बिया आहेत. चांगलं आहे, बोलला नाही मला कधी हे ऑर्डर केले म्हणून, म्हणजे खाण्याची गोष्ट त्यांनी ऑर्डर केलेली आहे. बिया ज्या असतात ना त्या चांगल्या पाऊचमध्ये आहे. हां चला, तर 2 तर माहिती आहेत मला समज, म्हणजे आळशी आहे आणि सूर्यफुलाच्या बिया आणि पंपकिन सीड आहे. चिया सीड मी कधी खाल्ला नाही. ते आजकाल इंटरनेटवर आपण बघतो ना, चिया सीडचं पाणी प्यायचं कसलं आहे काय माहिती. मी आपण सब्जा पितो, हे चिया सीड म्हणजे वेगळा प्रकार आहे मला असं वाटतं. मी कधी चिया सीड नाही खाल्ल्या, बघूया ट्राय करेन मी कशा लागतात ते. आणि ह्याची लिंक जर तुम्हाला हवी असेल तर या व्हिडिओच्या खाली मी टाकेनच, नाही तर कधी कधी तुम्ही मला विचारता कुठून आणलंयस हे प्रोडक्ट, हे त्यालाच सांगेन मी टाकायला कुठून आणलंय ते. नेचर लँड म्हणून असं ब्रँड आहे काहीतरी, त्याच्यात 4 आहेत या बिया. चला, मला किचन साफ करायचं आहे. मेन म्हणजे मी असे पार्सल घ्यायला गेले, मी ओपन करून बघूया ह्याचं पार्सल काय आहे ते. तर ओपन केलं. आता चला मला किचनमध्ये जायचं आहे, नाश्त्याची भांडी घासायची आहेत, जेवण करायचं आहे, किचनचं आज थोडं काम करायचं आहे मला. पटापट करते कारण का वेळ पटकन निघून जातो आणि दुपार होते आणि मग जेवणाची वेळ होते. चलो, आत्ताच नाश्त्याची भांडी घासून झालेली आहेत सगळी. आणि ही आहेत कालची जी आपण करवंद आणली होती ना, त्याला जरा मिठाच्या पाण्यात ठेवले, असं मीठ आणि हळद टाकलेली आहे. असं पाण्यामध्ये ठेवले ना, आणि मग जेव्हा तुम्ही कधी आजारी असाल, ताप वगैरे आल्यानंतर तोंडाला चव राहत नाही, काहीच खायची इच्छा होत नाही, मग हे असं आंबट आंबट बरं लागतं. मी जेव्हा आजारी असते तेव्हा हे अशा आंबट गोष्टी आवडतात मला. आंबाडा बोला किंवा करवंद, तर कच्ची करवंद टाकलेली आहेत आईने ह्याच्यामध्ये, मिठाचं पाणी केलं आणि त्याच्यात हळद टाकले, मस्त लागतात. तर बरणी भरून ठेवले आईनी. आणि आमच्याकडे भाकरी आम्ही अशा ठेवतो, हॉटपॉटमध्ये नाही जास्त ठेवत, कधी क्वचित ठेवल्या तर, नाही तर असं टोपल्यामध्ये आई ठेवते. टोपल्याच्या खाली असा पेपर टाकते आणि त्याच्यावरती असा काय बोलतात कॉटनचा कपडा आहे हा सॉफ्टवाला, आणि त्याच्या आतमध्ये भाकऱ्या ठेवते आई. आईला असं भाकरी ठेवलेली आवडते, तर आईने भाकऱ्या आम्हाला करून ठेवल्यात. 3 राहिल्यात भाकऱ्या, म्हणजे दुपारी काय मला भात घालायला नको, एकच काहीतरी करेन. तर अशी आई भाकरी ठेवते टोपल्यामध्ये, तिची पहिल्यापासूनची सवय आहे. मी कधी डब्यामध्ये वगैरे ठेवते, पण आई बोलते असं ठेवायचं, म्हणजे कधी कधी भाकरी गरम असते की वाफ राहिली तर भाकरी चिकट होते, मग या कॉटनच्या कपड्याला ती वाफ लागते, त्यामुळे भाकरी अशी चिकट नाही होत आणि भाकऱ्या पण एकदम मऊ राहतात. तर ही आईची टेक्निक आहे, आई अशी ठेवते भाकरी नेहमी. हा असा असतो टोपला, तर हा भाकऱ्यांचा टोपला आहे. चला तर आता मला हे करायचं आहे, जेवण थोड्या वेळात करीनच मी. ह्याच्या आतमध्ये तुम्ही बघाल ना असे खण आहेत, ते मला आज साफ करायचे आहेत. तसं काही जास्त सामान मी याच्या खाली ठेवत नाही, पण मला साफ करायचं आहे. ह्याच्यामध्ये कांदी बटाट्याची ट्रॉली आहे, तर हे सगळं साफ करते आता, वेळ आहे तर.
इकडची सुद्धा आहे, इकडे आहे बऱ्यापैकी पसारा. तर हे साफ करते पटकन. आणि ऐका ना, मी आता इंटरनेटवर सर्च केलं की चिया सीड म्हणजे काय, तर त्याच्यावर मला असं आलं की चिया सीड म्हणजे सब्जा. तर मी शॉक झाले की चिया सीड म्हणजे सब्जा असतो का? पण हा सब्जा वेगळा आहे. मला सब्जा ओळखता येतो का, माझ्याकडे सुद्धा सब्जा आहे. मी तर सब्जा काढला बघायला की नक्की काय प्रकार आहे. तुम्हाला काय वाटतंय की चिया सीड म्हणजे सब्जा असतो का? का सब्जा मला माहिती आहे कसा दिसतो. हा बघा, माझ्याकडे सब्जा आहे, काळ्या कलरचा आणि मोठे दाणे आहेत त्याच्यावर. आणि हे जे चिया सीड आहे ते जरा वेगळंच आहे काहीतरी. मी तुम्हाला झूम करून दाखवते, है ना, ह्या बिया काहीतरी वेगळ्या आहेत. तर इंटरनेटवर मला असं सांगितलं चिया सीड म्हणजे सब्जा, म्हणजे तुळशीच्या बिया असं त्यांनी सांगितले. तर काय माहिती आहे तुळशीच्या बिया आहेत की काय, काय माहिती. तुम्हाला काय वाटतं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चिया सीड म्हणजे तुळशीच्या बिया आहेत, म्हणजे सब्जा बोलतात. तर सब्जा तर माझ्याकडे आहे, पण ह्याला थोडासा काळा कलर आहे आणि थोडा वेगळ्या आहेत या, आणि ह्या वेगळ्या आहेत. तर काय आहे काय माहिती. तर मी पण याला भिजत ठेवीन आणि बघूया सब्जासारखा फुगतायत का त्या. काहीतरी नवीन. <laughs> मीच कन्फ्यूज झाले की नक्की ॲक्च्युली आहे काय चिया सीड आणि सब्जा. बघूया. चला मी आता खाली बसते, साफ करायला पटापट करते. आत्ताच झाले साफसफाई खालची. साफसफाई करताना वेळेचा अजिबात आपल्याला भान राहत नाही. आता पटकन 1 वाजला, मला आता जेवण करायचं आहे. मला भूक लागली, मग मी केळा खाते आता. प्रीत उठण्याच्या अगोदर मला जेवण करायचं आहे. हॅलो, आणि आता आम्ही चाललो हळदीला. रेडी झाले मस्त आणि चाललोय हळदीला. आणि आज आहे भाऊंच्या फ्रेंडची हळद, म्हणजे माझ्या जिजूंचा फ्रेंड आहे त्याची हळद आहे, तर तिकडेच चाललोय. आई पप्पा सुद्धा येणार आहेत, दीदी, ओवी, भाऊ, मी, प्रीत असे सगळेजण चाललोय हळद लावायला. तर सीझन चालू झालेला आहे लग्नाचा, तर पहिला अटेंड करतोय आम्ही हळद. खूप जास्त गरमा होतोय बाहेर, मस्त मेकअप वगैरे केलेला आहे, तर बघूया. तर बाईकवरच चाललोय, जवळच आहे, जास्त लांब नाही आहे. पटकन पोचू, हळद वगैरे लावू, जेवू आणि मग घरी येऊ, कारण का लवकरच यायचं आहे, कारण की प्रीतला पुन्हा कामाला सुद्धा जायचं आहे. त्याच्यामुळे पटापट सगळं करायचं आहे. आणि काल परवाच्या दिवशी ओवी आलेली सायन्स एक्झिबिशन होता आणि तेव्हा ओवीचा फर्स्ट प्राईज आलेला आहे, म्हणजे पृथ्वीला पहिला मार्क मिळालेला आहे. तर ओवीचा पहिला नंबर आलेला आहे त्या कॉम्पिटिशनमध्ये, म्हणजे त्याला सफल झालं काहीतरी मेहनत आमची. तर तिला आता गेल्यावर विचारू, आवाज येईल की नाही माहिती नाही, स्पीकरचा पण आवाज असणार आहे, पण ती जाम खुश आहे की तिला सर्टिफिकेट आणि मेडल मिळालं, सायन्स एक्झिबिशनमध्ये फर्स्ट आली ती, तर जाम खुश आहे. मला मेसेज करून पडा, गुड्डी मावशी माझा पहिला नंबर आला सायन्स एक्झिबिशनमध्ये, मला अरे वा छान. तर चला ती सुद्धा येणार आहे. Hello, congratulation. अरे कॉंग्रॅच्युलेशन, Thank you.
Thank you.
पहिले मामाकडे लक्ष चाललं, तिकडे जायची धावपळ चालू आहे तिची. ओ my God, छानच ग, छान दिसतेस. तिचा वन पीस रेडी.
फुलिये कस तुरीचा तिला आहे सुजाता बाय, होशील जन्म सावितरी, होशील जन्म सावितरी. आयो खऱ्याचे करवले संकिता बाय ग पातुले, आली अवघा हालत करवली लावू आली लाविल्या हलदी, अंग झाला हो चौरंगी, सरला यो रंग हलदीचा.